गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
ठाणे व भिवंडी परिसरात जुगार माफियांचे अड्डे बिनधास्त सुरू. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे डोळेझाक करतायत का? समता पार्टी अध्यक्ष तृणेश देवळेकर यांचा आरोप. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेचे अधिवेशन सुरू असतानाही ठाणे व भिवंडी परिसरात बेकायदेशीर जुगार अड्डे निर्भयपणे सुरू आहेत. संबंधित पोलीस ठाण्याच्या हद्दीत हे अड्डे खुलेआम चालू असून स्थानिक नागरिकांनी केलेल्या अनेक तक्रारी असूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने पोलीस प्रशासन आणि माफियांमधील साटेलोटे असल्याचा संशय बळावला आहे. ठाणे व भिवंडी परिसरात जुगार माफियांचे अड्डे बिनधास्त सुरू. पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे डोळेझाक करतायत का? समता पार्टी अध्यक्ष तृणेश देवळेकर यांनी आरोप केला आहे. मटका जुगारात हारल्यानंतरही लोकांची वास्तविक परिस्थिती. 1. आर्थिक बुडवट, सर्व मिळकतीचा विनाश. अनेक वेळा व्यक्ती आपली संपूर्ण पगार, उपजीविका मटक्यात लावतो आणि हरल्यानंतर कर्जबाजारी होतो. सोने, घर गहाण ठेवणे, विकणे, हरत गेलेल्याला पैसे भरायचे म्हणून कुटुंबाच्या वस्तू गहाण ठेवतो. हात उसने पैसे घेणे म्हणजे सावकारी. अवाजवी व्याजाने सावकाराकडून पैसे उधार घेतले जातात. नंबर 2, कौटुंबिक विघटन. घरात भांडणे, तणाव, मारहाणीची वेळ, घरच्यांसोबत सततचे वाद, शारीरिक मानसिक हिंसा, पती पत्नी विभक्त होणे, घर चालवणे अशक्य झाल्याने अनेकदा घटस्फोट, विभक्त जीवन, मुलांच्या शिक्षणावर परिणाम, आर्थिक अडचणीमुळे मुलांना शिक्षण अर्धवट सोडावे लागते. नंबर 3, मानसिक व सामाजिक परिणाम. डिप्रेशन, नैराश्य, आत्महत्येच्या घटना. सतत हारल्यानंतर काही जण आत्महत्येसारखी टोकाची पावले उचलतात. समाजात प्रतिष्ठा घसरणे, समाजात जुगारी अशी ओळख होते. गुन्हेगारीकडे वळणे, हारलेला पैसा फक्त परत मिळवण्यासाठी चोरी, पैसा लूट, फसवणूक यासारख्या गुन्ह्यात ओढले जाण्याची शक्यता आहे. 4. सामाजिक परिणाम. तरुण पिढीचं भविष्य बर्बाद. कॉलेजमध्ये शिकणारे बेरोजगार तरुण मटक्याकडे आकर्षित होतात. नशा व व्यसनाधीनता वाढते. जुगारासोबतच अनेक जण दारू, गांजा, ड्रग्ज यांकडे वळतात. अपराध आणि माफियांची वाढ. या मटक्यांच्या अड्ड्यातून गुन्हेगारांना अफाट पैसा फिरतो. प्रमाणित उदाहरणे माध्यमांद्वारे. काही शहरांमध्ये मटक्यात लाखो रुपये हरलेल्यांनी आत्महत्या केली असल्याच्या घटना घडल्या आहेत. काहींनी आपल्या बायकोच्या नावे असलेल्या दागिन्यांची चोरी करून मटक्यात टाकले आहेत. अनेक मुलांना शाळेतून काढावं लागलं आहे, तेही कमाईसाठी रस्त्यावर उतरलेत. असे गंभीर दुष्परिणाम निर्देशात दिसून येत आहे. ठाण्यातील अड्ड्यांची यादी. गिरनार चायजवळ सायकल स्टँड नौपाडा, इब्राहिम व राजेश घारू या कुविख्यात व्यक्तींचा जुगार क्लब येथे खुलेआम सुरू आहे. फटाक्यांचा बाजार, ठाणे स्टेशन पूर्व कोपरी, एव्हॉन मित्र मंडळ सोशल क्लबच्या आडून बाबू नाडर आणि मस्या हे जुगार अड्डा चालवत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. 3. Instant plaza, Ramchandra road, Ananta club मालक विष्णू, व्यवस्थापक सुदर्शन चंदनशिवे आणि एकविरा क्लब मालक जितू या दोन्ही ठिकाणी रोज लाखोंची उलाढाल होते असा आरोप आहे. भिवंडीतील धक्कादायक स्थिती. 1. वनस्पती नर्सरी समोर मयूर सर्व्हिस सेंटरजवळ निजामपुरा आनंद नायडू नावाचा व्यक्ती इथे जुगारचा अड्डा चालत असल्याचे उघड झाले आहे. नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण. या अड्ड्यांमुळे अनेक तरुण जुगाराच्या विळख्यात सापडून आपल्या आयुष्याची वाट लावतात. अनेक कुटुंबावर कर्जबाजारी होण्याची वेळ आली असून मुलांचे शिक्षण अर्धवट सोडले जात आहे. यामुळे समाजातील असंतोष वाढत आहे. पोलीस आणि माफिया साटलोटाचे आरोप. स्थानिक पोलीस ठाणे या अड्ड्यांकडे डोळेझाक केल्यामुळे नागरिकांच्या मनात संशय निर्माण झाला आहे की पोलीस अधिकारी या अड्ड्यांना मूक समर्थन देत आहेत का? त्यामुळे हे अड्डे इतक्या बिनधास्तपणे सुरू राहू शकतात. राजकीय आदेश धाब्यावर. मुख्यमंत्री व गृहराज्यमंत्री यांनी आधीच जाहीर सांगितले होते की जिथे अशा बेकायदेशीर अड्ड्यांची माहिती मिळेल तिथे संबंधित पोलिसांवर निलंबनाची कारवाई होईल. मात्र ठाणे व भिवंडी परिसरात या आदेशाकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याची स्पष्ट झलक दिसते. समता पार्टीचे अध्यक्ष तृणेश देवळेकर यांनी राज्य सरकारकडे खालीलप्रमाणे तक्रार अर्जात मागणी केलेली आहे. जुगार अड्ड्यांवर तात्काळ छापे टाकावेत, जुगार माफियांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, अड्ड्यांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून निलंबन करावे. शासनाचे मौन चिंताजनक. राज्य शासनाने या प्रकरणी तत्काळ लक्ष घालून पोलीस व प्रशासकीय यंत्रणेला सजग करत नागरिकांचा विश्वास परत मिळवावा ही सध्याची वेळेची गरज आहे. भेटूया पुन्हा परत एकदा नवीन बातमीमध्ये.